सूत्र 82. यदा नाहं तदा मोक्षो यदाहं बंधनं तदा मत्वेति हेलया किंचिन्मा गृहाण विमुंजमा. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत बंधन आहे. जेव्हा मी नाहीसा होतो तेव्हा मोक्ष प्राप्त होतो. या प्रकारे चिंतन कर. कशाचीही इच्छा धरू नकोस, काही स्वीकार करू नकोस किंवा कशाचाही त्याग करू नकोस. नाथ सांगतात, अहंभावच माणसाला आत्म्यापासून वेगळं करून शरीर, विकार आणि वासनांशी बांधून ठेवतो. या बंधनातून सुटका होणं तसं अवघडच. त्यासाठी मग विकार वासनांवर विजय मिळवण्यासाठी मुद्दाम त्यांचा त्याग करू पाहताना माणसाचा अहंकार अधिकच चेतवला जातो. कारण त्यागाच्या मुळाशी तो मी केला आहे हाच भाव असतो. तथाकथित धर्मसुद्धा यज्ञ, याग, स्तोत्र, मंत्र, ग्रंथपठण, पारायण, जप, तप, दान, धर्म इत्यादी कर्म करायला सांगतात. ही कर्म करायची असल्यानं पुन्हा त्यात अहंभावाचं पोषण होतं. अशा कर्मांमधून मीपणा सुटला नाही तर परम आत्मतत्वाजवळ कसं जाता येणार? काहीही स्वीकारणं किंवा कशाचाही त्याग करणं याच्या मुळाशी अहंभावच असतो. अहंभाव सुखावण्यासाठी अथवा तो दुखावला गेला म्हणून माणूस सतत नानाविध कर्म करतो, करत राहतो. क्वचित प्रसंगी विवेकाचंही भान न बाळगता तो ही कर्म करत राहतो. वासना आणि विकारांना बळी पडत जातो. अहंभावामुळे आसक्ती बळावते. ती पूर्ण करण्यासाठी माणूस शरीर, मन आणि बुद्धीला कामाला लावतो आणि स्वतः त्या कर्मबंधनात अडकतो. असा स्वबद्ध माणूस मुक्त कसा होणार? त्याला मोक्ष कसा मिळणार? माणसाला दुसरं कोणी मुक्त करू शकत नाही. माणसानं स्वतःच स्वतःला मुक्त व्हायला शिकवायला हवं. वासना, विकार आणि मूळ अहंकार विरून जाण्यासाठी मनाची तयारी करायला हवी. वासना, विकार, अहंकारावर विजय मिळवण्यापेक्षा, त्यांचा मुद्दाम त्याग करण्यापेक्षा ते गळून जाणं महत्त्वाचं.
पिकलेलं फळ जसं झाडाच्या फांदीवरून त्यापासून अलगद विलग होतं, गळून पडतं, तसं अहंकाराचं विलगन आणि विगलन व्हायला हवं. मूळच राहिलं नाही की वासना आणि विकारांचे तण उगवणारच नाहीत. मनाची भूमी अशी ओसाड, पडीक, नापीक होणं हाच मोक्ष. ही स्थिती आली की केवल आत्मरूपच उरतं, कशाचाच स्वीकार उरत नाही, त्यामुळे त्यागही नाही, कोणत्याच प्रकारचं द्वैत राहत नाही. परम आत्मतत्वाशी एकरूप झाल्यानं सर्वत्र तेच दिसतं, स्वतःचं वेगळं अस्तित्वच उरत नाही. मीपणाच्या बंधनापासून मुक्ती हाच मोक्ष. अहंभावाचं विगलन हीच मोक्षाची स्थिती असं मूलतत्वच महाज्ञानी श्री अष्टवक्र मुनींनी इथं सांगितलं आहे. परमचैतन्यात, परम आत्मतत्वात सहजपणे पूर्णत्वानं मिसळून जाणं हीच मोक्षाची स्थिती. तिला आत्मज्ञानीच प्राप्त होऊ शकेल.